सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत आमणापूर ग्रामपंचायतीच्या वतीनं दुसऱ्या दिवशीही उत्साहात ध्वजारोहण. राज्य शासनाने स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त दिलेल्या आदेशानुसार हर घर तिरंगा उपक्रमाचा उत्साह आमणापूर गावात दुसऱ्या दिवशीही कायम होता. 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान चालणाऱ्या या 3 दिवसीय उपक्रमाचा एक भाग म्हणून आमणापूर ग्रामपंचायतीच्या वतीनं आज दुसऱ्या दिवशीही ध्वजारोहण करण्यात आलं. ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी सरपंच बालिका पाटील, ग्रामपंचायत सदस्या अंजना पाटील व शारदा राडे, ग्रामसेविका संध्याराणी माने आणि पोलीस पाटील मीनाक्षी भोई यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमात गावातील शिक्षक, आरोग्य कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, विविध संस्थेचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तसेच प्रगती विद्यामंदिर आणि जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोठ्या उत्साहात उपस्थिती लावली होती. हर घर तिरंगा सोबतच हर घर स्वच्छता अभियानाचा भाग म्हणून गावात स्वच्छता मोहीमही राबवण्यात आली, ज्यामुळे गावामध्ये देशभक्ती आणि स्वच्छतेचा संदेश अधिक दृढ झाला.